शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख माजी नगरसेवक कैलास जाधव यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देत आपल्या पदाचा राजीनामा दिला असल्याचे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितले आहे.
पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं की मी 1984 साली आदरणीय कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची शिदोरी घेऊन मी शिवसेनेत प्रवेश केला. म्हणजे आमच्या संघटनेने शिवसेनेत प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर शहरामध्ये एक शिवसैनिक म्हणून मी काम केलं. त्याच्यानंतर मला शहर प्रमुखाची जबाबदारी आली. शहर प्रमुख असताना माझी धर्मपत्नी 2 वेळेस जनतेमधून म्हणजे वार्डामधून 2 वेळेस निवडणूक लढली, निवडणुकीतून निवडून आली. तिसऱ्या वेळेस मला पक्षाने संधी दिली. बिपिनराव कोल्हे, आमदारताई आणि विकी भैया कोल्हे यांनी मला कोऑपचा चान्स दिला. 3 वेळेस मी नगरसेवक राहिलो. परंतु एकंदरीत ज्या ज्या वेळेस संघर्षामध्ये कायम आमची संघटना पुढं राहिली. 1993 साली ज्यावेळेस पाण्याची दंगल झाली त्यावेळेस जवळजवळ आमच्याजवळ 50 एकच्या पुढं पोरं महिना दीड महिना जेलमध्ये होते. म्हणजे या कोपरगावची सामाजिक बांधिलकी आणि धार्मिक बांधिलकी, सर्वधर्म धर्मसमभाव आणि माझ्याकडं जवळजवळ 40% मुस्लिम समाजाचे सभासद आहे. आम्ही कधी कोणाला जात विचारली नाही किंवा काही नाही. आम्ही एक हा मोठा परिवार आहे, अशा परिवाराच्या याच्याने आम्ही काम करत राहिलो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट का ज्यावेळेस हे काम करत असताना कायम मी फ्रंटला राहायचो. कायम फ्रंटला राहिल्यामुळे जवळजवळ 63 केसेस माझ्यावर झाल्या आंदोलनाच्या. 63 केसेसमधून मी इकून तिकून नील झालो. त्याच्यानंतर एका शिवसैनिकाची टपरी उचलली म्हणून आम्ही आंदोलन करायला गेलो. वास्तविक पाहता त्या आंदोलनामध्ये मी सोडवासडवीचं काम करत होतो, पण राजकारणाच्या दृष्टीने माझं 4 वाजता नाव टाकलं गेलं. शहर प्रमुख मी, व्हाईस योगेश बागुल, त्याच्यानंतर टपरीधारक फक्त एकटा आमच्या संघ होता, पण त्याच्या तिन्ही भावांचे नावं टाकले गेले. आम्ही 13 दिवस जेलमध्ये राहिलो. 13 दिवस जेलमध्ये राहिल्यानंतरही मी कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता शिवसेनेचं काम करत राहिलो. इतक्या समोरून इतक्या वेळेस इकडं प्रवेश करा तिकडं प्रवेश करा अशा ऑफर आल्या मला, पण मी कधीच शिवसेनेचा एक प्रामाणिक म्हणून शिवसैनिक म्हणूनच काम करत राहिलो. आज माझ्याकडं उपजिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी आहे. मी उपजिल्हा प्रमुख आणि शिवसैनिकाचा सुद्धा राजीनामा उद्धव साहेबांना आणि अनिल देसाई साहेबांना पाठवलेला आहे.
आपण पत्रकार बंधूंनी जी मला मदत केली, इथून पुढं रिक्षा संघटना आणि टॅक्सी युनियन ही सामाजिक, धार्मिक आणि शहराचा जो विषय असेल याच्यापूर्वी आम्ही काम केलेलं आहे, त्या पद्धतीने आम्ही काम करत राहणार समाजासाठी. आणि तरी आणि बरेच माझ्यावर म्हणजे त्यावेळेस राजकीय दृष्टीने मी पुढं असल्यामुळे बरेच अन्याय झाले, संघटनेवर बी अन्याय झाले. संघटनेचे काही लोक, कोणाचे वडील असेल, कोणाचे भाऊ असेल, दोन्ही कारखान्यात कामावर असल्यावर त्यांना बी त्या कुटुंबाला बी त्रास व्हायचा. आमच्या रिक्षा युनियनला बी भरपूर या राजकारणामुळे त्रास झाला. परंतु आमचा कोणताही रिक्षा चालक किंवा टॅक्सी चालक त्या गोष्टीला न जुमानता सर्वसाधारण शिवसैनिक म्हणून आमच्या पाठीमागं उभा राहिला, हीच मोठी आमची पावती आहे. आणि आज मी जी पत्रकार परिषद घेतो आहे हा साऱ्या रिक्षा युनियनच्या सभासदांना विश्वासात घेऊन त्यांना विचारून ही पत्रकार परिषद घेतो आहे. सर्वांनी सांगितलं मला का आता काहीच नको भाऊ, जे झालं ते झालं, आता आपण फक्त रिक्षा आणि टॅक्सी युनियनमार्फतच काम करू.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.